नमस्कार. पुन्हा एक प्रश्न आपण या ठिकाणी बघूया. एका बादलीत वीस लिटर पाणी मावते, तिचा तीनशे भाग तीनशे पाच भाग भरलेला आहे. बादली पूर्ण भरण्यासाठी किती पाणी लागेल? या प्रकारचे दोन प्रश्न आपण या आधीच्या व्हिडिओमध्ये बघितले असल्यामुळे या ठिकाणी हा प्रश्न थोडासा फास्ट घेऊया की बादलीची क्षमता आहे, पाणी मावण्याची क्षमता वीस लिटर आणि त्या वीस लिटर पैकी तीनशे पाच भाग भरलेला आहे, म्हणून वीस लिटरचे तीनशे पाच किती होतात तर ते होतील पाच एक पाच आणि पाच चौक वीस, चार गुणिला तीन म्हणजे बारा लिटर पाणी त्यामध्ये आधीच भरल्या गेलेले आहे. आता आपल्याला त्याची क्षमता आहे वीस लिटर, वीस लिटर पैकी बारा लिटर पाणी भरलेले आहे, त्यामुळे वीस पैकी बारा जर आपण काढले तर आठ लिटर पाणी आपल्याला त्यामध्ये भरावे लागेल, जेणेकरून ती बादली पूर्ण पाण्याने भरल्या जाईल. अशा पद्धतीने आपल्याला या प्रश्नाचे उत्तर काढता येईल.